शिवछत्रपतींच्या महानतेची व त्यांनी केलेल्या अलौकिक कार्याची आणि अजोड पराक्रमाची गाथा गाताना या सुंदर काव्याची निर्मिती केलेली आहे. ते म्हणतायत, वेद राखे विनीत पुराण प्रसिद्ध राखो, राम नाम राखो अति रसना सुधार में. अरे हिंदुओं की चोटी रोटी राखी है सिपाहों की, गले में जनियो राखो माला राखी है कर में. मिडी राखे मगोल मरोडी राखे पातशहा, बैरी पीसी राखो वरदान राखो कर में. राजन की हद राखी तेग बल शिवराय, देव राखे देवल स्वधर्म राखो घर में, स्वधर्म राखो घर में. छत्रपती शिवाजी महाराजांनी काय केलंय हे पूर्ण सार कविराज भूषणांनी ह्या काव्यामध्ये त्यांनी दिलेलं आहे. पुन्हा एकदा हे काव्य नीट ऐका मित्रांनो, की वेद वेद म्हणजे वेदांचं रक्षण, ग्रंथांचं रक्षण छत्रपती शिवाजी महाराजांनी केलेलं आहे. वेद राखे विनीत पुराण प्रसिद्ध राखो, राम नाम राखो अति रसना सुधार में. अरे हिंदुओं की चोटी राखी है रोटी राखी है सिपाहों की, गले में जनियो राखो माला राखी है कर में. मिडी राखे मगोल मरोडी राखे पातशहा, बैरी पीसी वरदान राखो कर में. राजन की हद राखी तेग बल शिवराय, देव राखे देवल स्वधर्म राखो घर में, स्वधर्म राखो घर में. छत्रपती शिवाजी महाराज की जय. हर हर महादेव, जय शिवराय. कविराज भूषण यांनी छत्रपती शिवाजी महाराजांवर पाचशे पंच्याऐंशीपेक्षा अधिक काव्यांची निर्मिती केलेली आहे. ही काव्य वीररसाने भारलेली आहेत, पण सर्व काव्य पाठ करणे, मुखोद्गत करणे अतिशय कठीण आहे. पण त्यातील काही तीस काव्यांचा संग्रह करून आपण त्याचं स्वैर भाषांतर, त्याची फोड आणि त्याची पार्श्वभूमी काय आहे हे सगळं सांगण्याचा प्रयत्न आपण या पुस्तकातून केलेला आहे, या काव्यांमधून केलेला आहे. तर आमची सर्वांना विनंती आहे की इंद्रजिमी जंभ पर हे आपलं नवीन पुस्तक येत आहे, यातून आपण ही सर्व काव्य मुखोद्गत करावी, समजून घ्यावी व येणाऱ्या पिढीकडे हा वारसा हस्तांतरित करावा अशी मनोमन कामना करतो. जय हिंद, जय शिवराय.